पवनी नागरिक संघर्ष समिती अध्यक्षतेखाली भंडारा जिल्हाधिकारी यांना निवेदन आले. मागण्या पूर्ण न झाल्यास खासदार आमदार यांच्या घरासमोर घेराव करणार, पवनी नागरिक संघर्ष समिती यांचा इशारा. पवनी येथील गडकिल्ला परिसरातील अतिक्रमण हटवण्याकरिता शासनाचे आदेश आल्यापासून परिसरातील नागरिक संतप्त आहेत. पवनी येथील या नागरिकांनी पवनी तहसील कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न सुद्धा केलाय. आंदोलनादरम्यान अनेक अतिक्रमणधारकांवर प्रतिबंधात्मक कारवाई करत ताब्यात घेऊन नंतर सुटका करण्यात आली होती. दरम्यान अतिक्रमण मोहीम पवनी शहरातील गडकिल्ल्याला लागून असलेल्या अतिक्रमण काढण्याचे शासनाचे आदेश असल्याने एकशे त्र्याऐंशी अतिक्रमणधारकांना अतिक्रमण काढण्याच्या नोटीस बजावण्यात आल्या होत्या. या आदेशाला अतिक्रमणधारकांचा विरोध आहे. त्यांची मागणी आहे की आधी पुनर्वसन करून राहण्याची सोय करा, नंतरच अतिक्रमण हटवा, अशी मागणी आंदोलनकर्त्यांकडून करण्यात आली होती. याच निमित्ताने सोमवार सव्वीस मे रोजी पवनी नागरिक संघर्ष समिती अध्यक्षतेखाली भंडाऱ्यामध्ये शांतीपूर्वक मार्च करून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
घटनाक्रम पवनी अतिक्रमणासंबंधी माननीय पर्यटन विभाग महाराष्ट्र राज्य यांचा जी आर माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांना मिळाला आणि त्यानंतर जी कारवाई सुरू झाली त्या संबंधाने पवनी नागरिक संघर्ष समितीने प्रत्येक गोष्ट एक एक कागद तो मिळवला. मग नगर परिषद असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो, तहसीलदार कार्यालय असो, सगळ्यांकडून तो मिळवला आणि हा पाठपुरावा मागच्या तीस एप्रिलपासून सुरू केला. त्यानंतर माननीय तहसीलदार पवनी आणि नगर परिषद यांची भेट घेतली, ती मीटिंग लावली. त्यामध्ये असं ठरलं की सगळ्यांना जे नोटीस आलेले आहेत ते नोटीस चुकीच्या पद्धतीने देण्यात आले. म्हणजे आधी सात दिवसा अगोदर जे नोटीस यांना आले होते ते पंधरा दिवसांनी यांना वितरित करण्यात आले. आणि जे गडकिल्ले संबोधतात, जे गडकिल्ले पवनीला आहेत ते गडकिल्ले सातबारावर नाहीत. हा शासनाचा मोठा म्हणजे अटपटा असा निर्णय आहे की जे वास्तू त्यांच्या जवळ आहे ती सातबाऱ्यावर नाही, आखीव पत्रिकेवर नाही. आणि या अनुषंगाने जी कारवाई सुरू झाली, आम्ही प्रत्येक जागी निवेदनं दिले, प्रत्येक जागी लोकांना भेटलो आणि अतिक्रमणधारक एक हवालदिल झाला होता. त्यानंतर जे घडलं, प्रत्येक पक्षांनी प्रत्येक यांनी त्यांनी आंदोलनं केले, बाकीच्या गोष्टी झाल्या, निवेदनं दिले आणि सगळ्यांकडून असं आश्वस्त होत होतं की बा ही कारवाई स्थगित होईल, पण ठोस असं कागद कुठेही मिळालं नव्हतं. आज आम्ही या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी भंडारा यांना भेटलो. संपूर्ण अतिक्रमणधारक महिला, पुरुष आणि पवनी नागरिक संघर्ष समितीचे आम्ही सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी आलो. माननीय जिल्हाधिकारी यांची भेट घेतली आणि संपूर्ण प्रकार हा त्या ठिकाणी कथन करण्यात आला. त्यांना समजावून सांगण्यात आलं की कशा प्रकारे सातबाऱ्यावर तुमचा उल्लेख नाही आहे आणि हे लोक हजारो वर्षापासून, म्हणजे पवनीचा इतिहास हा पाच हजार वर्षापूर्वीचा आहे आणि त्या ठिकाणी ही गडकिल्ले किंवा आवार भिंत ही मातीची भिंत आहे, फक्त थोडा एक पाचशे मीटरचा भाग हा बांधकाम झालेला आहे आणि हे जे आहे हे आमच्या संरक्षणासाठी बांधलेलं परकोट होतं. हे काही आमची राजवाडा नव्हता आणि काही नाही. इथले राजे पवनीचे लोकच आहेत आणि पवनी हे पाच हजार वर्षापूर्वीचे आहे. त्यानंतर स्तूप बांधण्यात आले, बाकीच्या गोष्टी झाल्या. जशी संस्कृती पाण्याच्या काठावर वाढते तशी पवनी शहर हे पावन पाच हजार वर्षापासून वाढलं आणि आता कुठेतरी चारशे वर्षाची भिंत आम्हाला इथून विस्थापित करण्याचा जो घाट शासनाने घातला आहे तो आम्हाला अमान्य आहे. त्यासाठी आम्ही आमच्या जीवाची आहुतीही देऊ शकतो.
तर आमच्या पवनीवासियांना ना- चे दुर्दैव आहे की सगळ्यात पहिले आम्हाला सुखसुविधेसाठी झगडावं लागतं. काही काळा पहिले आम्ही लोकांनी आमच्या म्हणजे इतक्या सगळ्यात जुनी नगर परिषद असून सुद्धा, अंग्रेजाच्या काळात स्थापित झालेली जुनी नगर परिषद असून सुद्धा आमच्या गावाला उपजिल्हा रुग्णालय नव्हतं. त्याच्यासाठी आम्ही पवनी नागरिक संघर्ष समितीने म्हणजे आत्मदहनाचा इशारा देपर्यंत म्हणजे मजबूर करतो प्रशासन आम्हाला, शासन आम्हाला मजबूर करतो की तुमच्या सुखसुविधा तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला आत्मदहनाचा, सरांनी जसं सांगितलं माझ्या सहकार्याने की ना आम्हाला आत्मदहन पण करावं लागेल, पण का म्हणजे तुम्ही आम्हाला मृत्युमुखीपर्यंत नेता आमच्या सु आता त्यावेळेला ठीक आहे की आम्हाला सुखसुविधा पाहिजे होत्या म्हणून तुम्ही आम्हाला आत्मदहनाचा इशारा देण्यापर्यंत आम्हाला जावं लागलं. दिल्ली सुखसुविधा दिली, ते कोणत्या काळी कंप्लीट होईल तर प्रशासनाला आणि शासनालाच माहीत. त्याच्यानंतर आज ज्या सुखसुविधा तुम्ही दिलेल्या आहे, नगर परिषदच्या थ्रू दिलेल्या आहे, इलेक्ट्रिक दिलेलं आहे, घरपट्टे दिलेलं आहे, सगळं घरकुल दिलेलं आहे, हे सर्व दिलेलं असून सुद्धा म्हणजे आमच्या सुखसुविधा, आमचं जीवन जगण्याचं साधन म्हणजे तिथे आमचा रोजगार आहे, शैक्षणिक संस्था आहे, पाण्याची टाकी आहे, इतकं सगळं सुखसुविधा ती देऊन ती आमच्याकडून हिरावून घेताय तुम्ही. आणि खऱ्या अर्थात म्हटलं तर विकास करायला पाहिजे, तर हा तर पूर्ण पवनीचा भकास करायला सुरुवात केलेली आहे आणि इतिहास जमा करायला सुरुवात केलेली आहे शासनाने आणि प्रशासनाने. आणि एक गोष्ट नमूद करते की आज आम्ही जो इशारा दिला होता की आम्हाला जनप्रतिनिधीला भेटायचं आहे, साहेबांना तर भेटायचंच होतं पण सोबत जनप्रतिनिधींना भेटायचं होतं. ज्या वेळेला वोट मागताना अर्ध्या रात्री येऊन म्हणजे त्या मतदाराच्या घरी भीती नाही त्या आमदार खासदार साहेबांना, आणि आज भीती आहे का? आज भीती आहे. आम्ही कोण आहोत? तेच मतदाता आहोत ना तुमचे, ज्यांना ज्यांना ज्यांनी मत देऊन तुम्हाला त्या ठिकाणी बसवलेलं आहे.
पवनी जसं आमच्या साथीने सांगितलेलं <clears throat> की पवनी ऐतिहासिक शहर आहे. मागील साठ सत्तर वर्षापासून त्या ठिकाणी वास्तव्यास असण्याचे त्यांच्याकडे पुरावे आहेत. साठ सत्तर वर्षापासून ज्यांच्याकडे पुरावे असतील ते अनधिकृत कसे असू शकतात, मला प्रश्न आहे. नंबर एक. नंबर दोन, एकशे त्र्याऐंशी लोकांना यांनी नोटीस पाठवल्या, त्यापैकी उर्वरित जे नोटीस आहेत तुम्हाला दंग म्हणजे आश्चर्य वाटेल की त्यामध्ये दवाखाना आहे, शाळा आहे, पाण्याची टाकी आहे, बाकीचे आणखी सरकारी सरकारी इमारती आहेत, सरकारी संस्थान आहेत. ते सुद्धा यांनी सांगितलं आहे की तुम्हाला या जी काही ते ते पूर्व काय जे हां अतिक्रमणामध्ये तुमचे काय ते आले बांधकाम आलेलं आहे.
अतिक्रमणामध्ये
मुद्दा असा येतो की ज्यासाठीचा तुम्ही म्हणता की गडकिल्ले संरक्षण भिंतीमध्ये तुमचा आलेला आहे, गड किल्ले तीनशे मीटरच्या पलीकडे बांधकाम नाही. तुम्ही पवनीमध्ये जेव्हा प्रवेश करता त्याच्या उजव्या बाजूचा जर भाग पडला तर त्याच्या तीनशे मीटरचा परिसर हा गडकिल्ल्याचा दिसतो. उर्वरित फक्त मातीची मातीची फक्त भिंत आहे, दुसरं काही नाही आहे. तरीही त्याला गडकिल्ले म्हणायचं. आणि इथल्या ज्यांनी पन्नास साठ वर्षापासून दोन दोन तीन तीन पिढ्या ज्यांच्या त्या घरामध्ये वाचतात असतील त्यांचं घर <coughs> सॉरी घर उद्ध्वस्त करायचं. चला उद्ध्वस्त करायचं, नेणार कुठे? जोपर्यंत इथल्या प्रशासनाला इथून एखादं जर तुम्हाला घर वगैरे तुम्हाला जर हे करायचं असेल, तोडायचं असेल तर त्यांचे तुम्हाला नियोजन करावं लागेल, त्यांना तुम्ही कुण्या ठिकाणी ठेवणार, हे काही नाही आहे. या प्रशासनाकडे त्याचं उत्तर नाही. आणि म्हणून माननीय भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितलं, ती बाब त्यांच्यासमोर आणली की असं असं सावळा गोंधळ चालला आहे. त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही सरकारला अहवाल पाठवू, पुनर् याची मोजणी होईल, त्या पुनर्मोजणीच्या नंतर आपण निर्णय घेऊ. तुर्तास हा फार जबाबदारी सांगतो आहे की तुर्तास पवनीवासियांनी घाबरण्याची गरज नाही आहे. आपण कलेक्टर महोदयांच्या शब्दावर विश्वास ठेवू. त्यांनी माननीय तहसीलदार पवनीला आदेश दिलेला आहे की हे बांध म्हणजे अतिक्रमणाची कारवाई थांबविण्यात यावी.